पत्रकार परिषद घेतली आहे. अ, काय मागणी आहे तुमची आणि कसा भ्रष्टाचार झालेला आहे?
नमस्कार, मी शुभम संजय ढवस, अ, मुक्काम सांगोडा, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर. तर आज आम्ही पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं आहे की कशा प्रकारे सांगोडा ग्रामपंचायतमध्ये अ, भ्रष्टाचार झाले व प्रशासनाने कशा प्रकारे त्याच्या त्या त्यामध्ये दुर्लक्ष केलं किंवा सावरासावर करायचा प्रयत्न केला. आमच्या गावामध्ये दोन हजार पंधरा या स- सालापासून सचिन प्रभाकर बोंडे हे सरपंच होते. त्यांनी अनेक रा कामामध्ये ग म्हणजे शासनाची फसवणूक केली आहे. त्याच्यामधील एक प्रकरण म्हणजे आमच्या ग्रामपंचायत ग्रामपंचायतला कमीत कमी आठ लाख एकोणचाळीस हजार दोनशे एवढ्या रकमेचे बिना जी एस टीचे बिल आहे. अ, अ, स- स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधकामा बांधकामाचा बांधकामा बांधकामामध्ये त्यांनी ज्या अ, ज्या लाभार्थ्यांनी अ, शौचालय बांधकाम केले नाही त्यांच्यासुद्धा नावानी अ, पैसे उचलले आहे. ज्या दोघं भा दो जे दोघं भाऊ आहे त्या दोघा भावामध्ये एकच शौचालय आहे, तरी पण त्यांनी दोघांच्या नावाने पैसे उचल केले आहे. ती अ, काही जण तिघं भाऊ आहे, त्या तिघाच्या नावाने अ, श- शौचालयाचे पैसे उचलले, पण त्याच्या त्यांच्या घरी एकच शौचालय आहे. आणि अ, काही नाली बांधकाम, रोड गा बांधकाम याच्यामध्ये पण अ, भ्रष्टाचार केला आहे.
आता सरपंच आता.
आणि त्याच्यानंतर त्यांच्या पत्नी संजना सचिन बोंडे या सरपंच अ, सरपंच झाल्यानंतर त्यांच्या पण कार्यकाळामध्ये अनेक प्रकारचे भ्रष्टाचार झाले आहे. नाली बांधकाम, रपटा बांधकाम, अ, अ- अपंगाचे प अपंगांना जे प अपंग लाभार्थ्यांना जे पैसे द्यायचे आहे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. जिल्हा परिषद शाळा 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 शाळेंना शैक्षणिक साहित्य दिले अ, दिले म्हणून सांगितलं, पण ते त्यांना मिळाले नाही, याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. अंगण अंगणवाडीमध्ये अंगणवाडीमध्ये साहित्य वाटप केलं आहे असं सांगितलं, परंतु ते पण त्यांना मिळाले नाही, या प्रकरणामध्ये भ्- भ्रष्टाचार झाला आहे. आणि या प्रत्येक आणि या प्रत्येक गोष्टीची अ, गोष्टी गोष्टीमध्ये पंचायत समिती कोरपना यांनी त्या त्यांना सपोर्ट केला आहे आणि त्यांची सावरासावर केली आहे. म्हणजे या चौ चौकशी चौकशी करण्यामध्ये सावरासावर केली आहे. म्हणजे ज्यांच्या घरी शौचालय नाही त्यांच्या घरी शौचालय आहे म्हणून दाखवलं आहे. आ- अंगणवाडी सेविकेचे तीन वेळा बयान घेतले आहे. एक वेळा त्यांनी सांगितले, अंगणवाडी सेविकेने सांगितले की मला कोणतेही साहित्य भेटले नाही. त्याच्यानंतर ग्रामपंचायतला ते साहित्य द्या द्यायला लावले. त्याच्यानंतर अजून एक वेळा अ, अंगणवाडी अंगणवाडी सेविकेचं बयान घेतलं आहे. अशा प्रकारे खूप सारे अ, खूप प्रकरणामध्ये अ, भ्रष्टाचार आहे. आणि या यामध्ये विस्तार अधिकारी प दादाराव पवार साहेब यांनी यांनी अ, चौकशी करताना वेगवेगळ्या च- प्रकरणामध्ये सावरासावर करायचा प्रयत्न केला.
ग्रामसेवकाचं नाव काय?
अ, आणि अ, दो जोगेश्वर वाकडे अ, हे आत- आता आताचे ग्रामसेवक आहे.
जोगेश्वर वाकडे.
याच्या पहिले एक अ, गजबे गजबे साहेब होते आणि त्याच्या पहिले श्रीकृष्ण कुर्डे म्हणून होते. श्रीकृष्ण कुर्डेच्या सा का कार्यकाळात मला वाटतं कार्यकाळामधले हे बिना जी एस टीचे बिल आहे आणि आता जोगेश्वर वाकडेच्या याच्यात नाली नालीचे वगैरे त्यांच्या त्याच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये.
जोगेश्वर वाकडे.
याच्या पुढे काय करणार आहे तुम्ही?
याच्या पुढं अ, म्हणजे आमची अशी मागणी आहे, तुमच्या मा मार्फत आमची अशी मागणी आहे की ज्या जे या प्रकरणामध्ये दोषी ठर दोषी आहे त्यांच्यावर चार जानेवारी दोन हजार सतराच्या शासन निर्णयानुसार अ, फौजदारी गुन्हे दाखल व्हावे व ज्या प्रकरणामध्ये चौकशीमध्ये प- सावरासावर झाली त्या अ, च प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्यात यावी व जे अधिकारी याच्या सावरासावर करताय त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी, असं ही आमची मागणी आहे.
व
हे जर न न झाल्यास आम्ही आता पंचायत समितीपुढे पंधरा पंधरा सप्टेंबरपासून आमरण उपोषण अ, उपोषणाचा आमचा अ, तयारी चालू आहे.